तर आता इथे सकाळचे सहा वाजले होते आणि मी सहा वाजता उठली होती. सध्याचं टाईमटेबल माझं वेगळं झालेलं आहे, कारण आता केतूच्या शाळेला सुट्टी आहे आणि फक्त तिचे क्लासेस चालू झाले, त्यामुळे आता मग मी सहा वाजता उठते आणि तोंड वगैरे धुतल्यानंतर केतूसाठी मी इथे नाश्ता बनवते. तर नाश्त्यामध्ये मी तिला नेहमी पोहेच देते, कारण पोहे तिला खूप आवडतात. आता पोहे भरून झाल्यानंतर इथे महेश यांना मी चहा देते, कारण ते सुद्धा सात साडेसातला निघतात. तर सध्या त्यांचं जिथे साईट आहे तर तिथे त्यांना लवकर जावं लागतं, तर यासाठी आता ते पण चहा आणि पोहे खाऊनच जाणार आहेत, त्यामुळे आता सकाळी नाश्ता बनवते.
बाय. किती वाजता येणार आज? दोन वाजता जाणार आहे. किती लेक्चर आहे? ओके,
एक टेस्ट आहे आज.
चल मग बाय. आली लिफ्ट?
तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे, दारामधली झाडलोट झालेली आहे. आता हळदीचं लेपन केलं आहे उंबरठ्याला आणि मस्त रांगोळी काढलेली आहे. छान असं भीमसेनी कापूर इथे मी ठेवलेलं आहे लावून आणि अगरबत्तीने ओवाळून आता मी इथे नेहमीप्रमाणे अगरबत्ती लावते. तर आता मस्त अशी माझी ही सुरुवातीची तयारी झालेली आहे. आता मला करायची आहे देवपूजा. तुम्ही बघू शकता किती छान वाटते उंबरठ्यावरती अशा पद्धतीने रांगोळी काढल्यानंतर. आता इथे मी देवांना छान असं पितांबरीने उजळून काढलेलं आहे. तर आज गुरुवार आहे, तर इथे स्वामींना पण छान पुसून व्यवस्थित अष्टगंध वगैरे लावलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता माझी मस्त अशी पूजा झालेली आहे. तर इथे उपवास तर छान अशी देवपूजा झाल्यानंतर आता मी आलेली आहे किचनमध्ये. आता इथे मी पॅनमध्ये मखाने भाजते, कारण आज गुरुवार आहे त्यामुळे मी मखाने माझ्यासाठी भाजते. बरेच दिवस झाले हे मखाण्याचं पाकिट घरात आलं होतं, मी त्याचा यूजच केला नव्हता. तर यामध्ये आता थोडंसं तूप घालायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ, आणि मला लाल तिखट खूप आवडतं त्यामुळे मी ह्याच्यात लाल तिखट घालते. छान असं मीठ तिखट घालून मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आता आपल्याला हे मखाने भाजून घ्यायचे आहेत. असं कुरकुरीत केल्यामुळे मखाने खूप छान टेस्टी लागतात. तर आता याचा मी नाश्ता बनवणार आहे. आज मी साबुदाणा वगैरे काही भिजत घातला नव्हता, त्यामुळे आता मी मखानेच भाजून खाणार आहे. तर इथे मस्त कुरकुरीत असे हे मखाने रेडी झालेले आहेत. तर आता मी हे बाऊलमध्ये काढून घेते, म्हणजे थोडेसे थंड झाल्यानंतर करायचे, एकदम गरम गरम नाही काढायचे. तर थोडे थंड झाल्यानंतर आता मी बाऊलमध्ये काढून घेते आणि हाच जो काय नाश्ता आहे तो मी आता करून घेते.
मखाणे खाऊन झाल्यानंतर मी कणिक मळून घेतलेली, त्यानंतर ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. आज ज्वारीची भाकरी, पिठलं, त्याचबरोबर चपाती पण करणार आहे. तर इथे चपात्या झालेल्या आहेत, वेदांसाठी पनीर पराठासुद्धा झालेला आहे आणि साईडला इथे मी कुकरमध्ये भात पण लावलेला आहे. आज पिठल्याचा बेत आहे कारण आज गुरुवार आहे.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि माझा गुरुवारचा जो काही स्वयंपाक आहे तो झालेला आहे. तर आज मी स्वयंपाकामध्ये काय काय केले ते तुम्हाला दाखवते. तर आज स्वयंपाकामध्ये मस्त असं पिठलं केलेलं आहे आणि त्यासोबत खाण्यासाठी मी इथे भाकरी, दोनच भाकरी बनवलेल्या आहेत आणि चपाती बनवलेली आहे आणि इथे आहे वेदांसाठी पनीर पराठा आणि आमरस बनवलेला आहे आणि भात. तर आज मी एवढा स्वयंपाक केलेला आहे. तर
चला आता मी देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी ताट तयार करते.
तर आज गुरुवार असल्यामुळे जरा मी भाकरी आणि पिठल्याचा पण बेत केलेला आहे. त्याचबरोबर चपाती, आमरस, लोणचं, खोबऱ्याची चटणी आणि भात. तर अशा पद्धतीने आज मी नैवेद्य तयार केलेला आहे.
नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. तर आज नैवेद्यामध्ये पिठलं भाकरी विशेष बनवलं, कारण गुरुवारच्या वेळेस स्वामी समर्थांना पिठलं भाकरीचा पण नैवेद्य दाखवतात. तर त्यासाठी आज माझी इच्छा पण होती खायची, तर ती बनवलेली आहे आणि चपाती पण बनवलेली आहे. तर चला मंडळी, मी आणि केतू आता जेवून घेतो.
तर आत्ताच मी गॅलरीमध्ये आलेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं निसर्गाने खूप सुंदर असं दृश्य दाखवलेलं आहे. डोंगर बघा, वाव, खूप सुंदर वाटतंय आकाशामध्ये, स्पीचलेस आहे, खूप सुंदर, वाव, खूपच छान. तर आत्ताच सूर्यास्त झालेला आहे आणि मी गॅलरीमध्ये आलेली आहे.
तर इथे जवळजवळ सहा साडेसहा वाजले होते आणि माझा चहा पिणं चालू होतं आणि तितक्यात मला आठवलं की मनीषाला फोन करायला पाहिजे, म्हणजेच माझ्या बहिणीला, कारण सकाळीच तिचा फोन आला होता आणि फोन आला आणि आम्ही फक्त दोन तीन मिनटंच बोललो असेल आणि तेवढ्यात माझ्या फोनचं नेटवर्क गेलं, कारण सध्या पाऊस पडतो आहे, वादळ चालू आहे, त्यामुळे नेटवर्कचा पण मला इथे माझ्या फोनला प्रॉब्लेम होता. त्यामुळे मग मी आता तिला फोन लावला आणि ती अशी गप्पा मारत होती. गप्पा मारता मारता जवळजवळ एक ते दीड तास झाला तरी आम्हाला समजलं नाही आणि अजूनही आमच्या गप्पा चालूच होत्या. तुम्हाला तर माहितीच आहे की जर
तुमच्यासोबत पण असंच होतं का, एकदा गप्पा मारायला लागलं की तासन तास गप्पा मारत बसतो आणि आपल्याला वेळेचं भानच राहत नाही. तर तुमच्यासोबत असं होत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.